केंद्र सरकारने पाच जून दोन हजार वीस ला शेतकरी विरोधी कायदे करून कसल्याही प्रकारची संसदेमध्ये चर्चा न करता या कायद्याला राष्ट्रपतींनी मंजुरी दिली. सदर कायद्याच्या विरोधात दिल्ली येथे दहा महिन्यापासून आंदोलन सुरू असून केंद्र सरकार यावर कुठल्याही प्रकारचे आपली भूमिका घेत नाही. या शेतकरी कायद्याला विरोध करण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने चांदूर रेल्वे येथे सत्तावीस सप्टेंबर रोजी सर्वपक्षीय भारत बंदचे आयोजन करण्यात आले आहे. स्थानिक चांदूर रेल्वे विश्राम भवन येथे अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने सर्वपक्षीय पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष देविदास राऊत तथा सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती प्रदीप वाघ, नितीन गवळी, विनोद जोशी, विजय रोडगे, गजानन बोबडे, राजू मेटे उपस्थित होते.
या नऊ महिन्यापासून शेतकरी समन्वय समितीच्या वतीने दिल्लीच्या दरबारामध्ये जे काही आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या पाठिंबा म्हणून सत्तावीस सप्टेंबरला पूर्ण देशव्यापी भारत बंदचं आयोजन केलेलं आहे. या भारत बंदला सर्वच राजकीय पक्षांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे. या पाठिंब्यामध्ये भाजप आणि आर एस एस सोडून जे काही सर्व राजकीय पक्ष आहेत त्यांनी सर्वांनी पाठिंबा दिला आहे आणि सत्तावीस सप्टेंबरला सर्वच राजकीय पक्षाचे नेते आणि जनता ही मोठ्या प्रमाणात उतरणार आहे आणि या सरकारच्या केंद्र सरकारच्या विरोधात हा बुलंद आवाज भारत बंदच्या दिवशी दिसणार आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.